नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज निकालाचा दिवस आहे. सकाळपासूनच कल आलेले आहेत आणि त्या जे कल आले, जे ट्रेंड सुरू आहेत त्यामध्ये असं दिसतंय की राज्यामध्ये महायुती जी आहे तिचं सरकार बनतंय की काय. अगदी 220 पेक्षा जास्त जागा ज्या आहेत त्या त्यांच्या येताना दिसत आहेत. आघाडी त्याच्यावरती त्यांनी घेतलेली आहे आणि महाविकास आघाडी जो आहे तो अगदीच कमी याच्यामध्ये, म्हणजे एका बाजूला तीन पक्ष आहेत महाविकास आघाडीचे, त्यांच्या जेवढ्या जागा आहेत तेवढ्या जागा किंवा त्यापेक्षा जास्त जागा महायुतीमधील एक पक्ष म्हणजे शिंदेची शिवसेना जी आहे ती घेताना दिसत आहे. तर ह्या सर्व गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी हे निकाल नेमके काय आहेत, रिझल्ट काय येऊ शकतो, कल जसे येत आहेत तसाच रिझल्ट येईल का, हा एक मुद्दा आहे. आणि ह्या सर्व प्रकारांवरती, या सर्व जे कल येत आहेत त्याच्यावरती महाविकास आघाडीचे संजय राऊत यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्या आक्षेपावरती काय म्हणणं आहे, झारखंडचे निकाल एका बाजूला आहेत, तर या सर्व गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आमच्यासोबत आज नवराष्ट्राचे वृत्त संपादक आहेत समाधान पोरे सर, त्यांचं मी मुंबई आउटलुकमध्ये स्वागत करतो. आणि सर, सर्वात पहिला म्हणजे पहिली तुमची प्रतिक्रियाच मी जाणून घेईन की जे 220 पेक्षा जास्त जागा येताना दिसत आहेत, जे ट्रेंड आहेत आता सध्या, त्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
आम्ही म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही नवराष्ट्राच्या वतीनं एक निवडणूक पूर्व सर्वे केलेला होता, ज्या सर्वेचा कौल असा होता की महायुतीची सरकार येईल, पण अगदी काठावर येईल, थोडंफार 19-20 होईल अगदी.
इतका लीड करणार
म्हणजे कदाचित महायुतीच्या नेत्यांना सुद्धा स्वप्नात वाटलं नसेल की आपल्याला इतक्या जागा मिळतील. कसं आहे की 2014ला केंद्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं. 10 वर्षाची काँग्रेसची सत्ता होती, मनमोहन सिंगांचं सरकार होतं, ते सरकार गेलं आणि त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आता आहेत त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार सत्तेमध्ये आलं. तर त्यावेळेला देशभरामध्ये एक अँटी इन्कम्बन्सी म्हणतो ना की 10 वर्षाच्या सत्तेला लोक कंटाळले होते, भ्रष्टाचार होता, त्याच्यानंतर निष्क्रियताचा एक शिक्का लावलेला होता आणि BJPनं पर्टिक्युलरली पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यावेळेला देशपातळीवर खूप व्यापक प्रमाणामध्ये सभा घेऊन सरकारच्या निष्क्रियतेवर जबरदस्त प्रहार केलेले होते.
भ्रष्टाचार आणि त्यावेळेचे बरेच मुद्दे होते.
आणि पहिल्यांदाच त्या निवडणुकीमध्ये BJPनं अतिशय उच्च तंत्रज्ञानाचा वापर केलेला होता, सोशल मीडियाचा वापर केलेला होता की जो 9 मतदार आहे त्याच्या तो जो माध्यम वापरतो त्या माध्यमाचा तिथं वापर केल्यामुळं त्या मतदारावर प्रचंड मोठा प्रभाव होता त्या सगळ्या ह्याचा.
आणि त्याचा सोशल Media ह्याचा म्हणजे जो आपण म्हणतो ना की ओपिनियन मेकिंगच्या मध्ये जे काही मीडियाचा रोल असायला पाहिजे तो परफेक्टली तो सोशल मीडियानं त्याला बजावलेला होता.
Social media, digital media.
त्याचा परिणाम तो एक 300च्या आसपास जागा घेऊन BJP जिंकली आणि चांगलं यश मिळालं त्याला. त्याच्यानंतर 6 महिन्यामध्ये विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, पण महाराष्ट्रामध्ये तेवढ्या क्लीनली सत्ता नाही मिळाली, सत्ता मिळाली, बहुमत मिळालं, सगळं झालं, पण 185च्या आसपास शिवसेना आणि BJPला जागा मिळाल्या. म्हणजे ज्या 48पैकी त्यांनी त्याला मला वाटतं 43-44 जागा जिंकलेल्या होत्या लोकसभेला, पण त्या प्रमाणामध्ये ना विधानसभेला तितकं मोठं यश नव्हतं ते. आत्ता जर आपण ट्रेंड बघितले म्हणजे 2014ला मोदींची लाट, विरोध, हे अँटी इन्कम्बन्सी, महाराष्ट्रातलं 15 वर्षाचं आघाडीचं सरकार, हे सगळं हे होतं. आपण समजू शकतो त्यावेळेला जर समजा 200च्या वर जागा मिळाल्या असतं तर ते स्वाभाविक होतं ते होतं. आत्ता 220 प्लस BJP जायला म्हणजे असं कुठली लाट नाही आहे ना. बरं, आणि सगळ्यात महत्त्वाचं लाट असती कुठं की सरकारच्या विरोधातली लाट असते. लाट ही सोबतची लाट नसते कधी.
बरोबर, सरकारच्या सोबतची लाट नसते.
असं कधी आत्ता तरी भारताच्या इतिहासात तर असं कधी घडलेलं नाही आहे.
आणि दुसरं असं की ह्यावेळी असा कोणता चेहरा पण नव्हता नरेंद्र मोदी.
हां, म्हणजे मुख्यमंत्री पदाचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना आघाडीनं ना महायुतीनं की बाबा हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे आणि त्याच्याकडे बघून लोकांनी मतदान करावं असं काही नव्हतं.
हा हा महायुतीने बघून वोट करा असं काय,
त्याच्यानंतर असा कुठला एक सरकारनं असं काहीतरी ड्रास्टिक चेंज केलेला आहे आणि खूप व्यापक स्वरूपामध्ये त्याचा महाराष्ट्राच्या विकासावर परिणाम होणार आहे, लोकांचं जनजीवन बदलून जाणार आहे, असं काही कुठला एखादा निर्णय पण असा कुठला नव्हता की ज्याचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्यामध्ये प्रभाव पडेल असं काही दिसत नव्हतं.
बरोबर,
तरीसुद्धा 220 प्लस गेलेलं आहे. म्हणजे खरं तर आता हे फार मोठं यश त्यांनी केलेलं, कदाचित कॅम्पेनिंग व्यापक स्वरूपात केलेलं होतं तळागाळामध्ये. आणखी काय फॅक्टर आहेत वेगवेगळे त्याच्यातले मुद्दे आहेत, म्हणजे आता ज्या कॉन्ट्रोवर्शियल मुद्दे आहेत की ज्याच्यावर म्हणजे आपल्याला बोलायचं कसं, आपण हा प्रश्न आहे त्यातमध्ये की पैशाचं वाटप झालं काही लोक सांगतात, आणखी काही तक्रारी होतात. आता तुम्ही संजय राऊतांचा मुद्दा सांगितला की संजय राऊत म्हटले की आम्हाला हा कौल मान्य नाही आहे आणि काय, म्हणजे त्यांना जो वाटतं ना की बाबा काही EVMमध्ये घोटाळा झाला असेल किंवा काय, त्यांनी तो तसं स्टेटमेंट केलं, मी पाहिलं नाही म्हणजे की EVMमध्ये आहे का नाही.
कौल मान्य नाहीये. नाही, आपण त्या मुद्द्यावरती येऊच, पण मला हे विचारायचं की म्हणजे जे फॅक्टर्स आहेत, मग तो प्रचार असेल किंवा विरोधक कमी पडले असतील.
हां हां, आता आणखी एक म्हणजे आता आपण म्हटलं ना की सरकारच्या बाजूनं हा कौल आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे लाट सरकारच्या बाजूनं आलेली आहे असं जर म्हणायचं म्हटलं तर एक 2-3 गोष्टी होत्या की ज्या शेवटचं बजेट जे सरकारनं मांडलं त्या बजेटमध्ये लाडकी बहीण योजना डिक्लेअर केली. म्हणजे मला वाटते पावसाळी अधिवेशनामध्ये ते सरकारनं त्याची घोषणा केली. त्याच्यानंतरच्या ज्या मंत्रिमंडळ बैठका झाल्या त्याच्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या एक महिन्यामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ 250 ते 300 निर्णय सरकारनं असे घेतले, पॉप्युलर निर्णय घेतले. अर्थात ते निर्णय कसे असतात आपल्या सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे आपण मीडियामध्ये आहोत, थोडंसं जर आपण वरून हे सगळं बघतो, त्यामुळं हे निर्णय कितपत टिकतात, किती का दीर्घकालीन असतात, त्याचा इम्पॅक्ट म्हणजे त्याच्यामागची स्ट्रॅटेजी काय असते हे आपल्याला कळतं.
बरोबर,
तर सामान्य लोकांना त्याचा फार मोठा काय त्याच्याशी देणं घेणं नसतं की बाबा मला माझ्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे आणि तो ॲब्सोल्युटली.
देणं घेणं नसतं. आणि त्यातून मला काय लाभ मिळत असेल तर तो ठीक आहे.
आणि तो लोकांची मेमरी पण शॉर्ट आहे की बाबा काय मागच्या झालेल्या गोष्टी हे नाहीत, आत्ताचं काय आहे तर त्याच्यावर आपण बोलत असतो. आणि आत्ताच्या याच्यावर त्या लोकांना त्या गोष्टी प्रभाव पाडून गेल्या. लाडकी बहीण योजनेचा घेतलेला निर्णय त्यांनी प्रतिदिवशी इम्प्लिमेंट केला. ऑगस्टपासूनचे तुम्ही अगदी डिसेंबरपर्यंतचा हप्ता तुम्ही दिला, म्हणजे दिवाळीचा बोनस पण दिला. म्हणजे इतकं महिलांनी काम केलं होतं की लोक त्यांना बोनस पण मिळाला त्यांना.
बरोबर.
हां, एवढं हे होतं. म्हणजे सरकार पण तेवढं प्लसमध्ये होतं. आपण 17 लाख कोटीचं कर्ज घेऊन जातोय, पण आपण ह्या योजना आपण दे, म्हणजे आता मी थोडंसं विषयांतर होतोय, पण मी सांगतो की लोकांना पण त्याची सवय झालेली की आपण ॲमेझॉन, डीमार्ट, एकावर एक फ्री, त्याच्यानंतर ही सवलत द्या, ती सवलत द्या, फुकटमध्ये हे द्या. लोकांना सरकारकडून पण तशा स्वरूपाच्या अपेक्षा लोकांना आहेत की आम्हाला काहीतरी फ्रीमध्ये द्यावं.
आणि सरकारने पण हे हेरलं की बाबा लोकांना हे पाहिजे तर हे द्या,
ॲब्सोल्युटली. हां, आणि हे मार्केटिंगचं सरकार आहे. म्हणजे मार्केटिंग, आता मी म्हटलं ना 14ला काय केलं की कुठला वर्ग जास्त मतदार आहे आणि त्याचा मीडिया कुठला आहे किंवा त्यांना काय हवं आहे ते त्यांना दिलं 14मध्ये.
हवं आहे, काय अपेक्षित आहे.
सेम आत्ताचा काळ आहे ह्याच्यामध्ये इथं कुणाला हे होतं की पुरुषांच्यावर तुम्ही अनेक मोहिना टाकून बघितल्या, काय फरक पडत नाही आहे, नाही झालं नाही. आपण म्हणतो म्हणजे महाराष्ट्र थोडासा जरा फुले शाहू आंबेडकरांचा आहे, प्रगत महाराष्ट्र आहे, आपण जरा सत्सवेग बुद्धी जागी आहे, त्यामुळं कदाचित पुरुषांचं मेंदू हलत नसावा, पण महिलांच्यावर हा प्रभाव टाकणं सोपं आहे. महिलांना काहीतरी एक आमिष असं आता मग हा तोच म्हणजे की लाडकी बहीण योजनेचे एवढे समजा एक 4-4.5 हजार मिळाले, दिवाळी चांगली साजरी झाली महिलांची, चांगली गोष्ट आहे, म्हणजे मी काही त्याला हे म्हणत नाही आहे.
महिला कळायला लागल्या.
पण अशा मोफत ज्या योजना दिल्या गेल्या, लोक पैसे वाटून हे करणं, म्हणजे मी एक उदाहरण बघितलं, हे केलं होतं की ज्यावेळेला ह्या योजनेचे पैसे दिले गेले युरोपातल्या एका देशामध्ये कुठंतरी, I think Greece असावं काहीतरी, की तिथल्या लोकांनी अशा फ्री दिलेली एक ही होती की तुम्हाला स्वित्झर्लंडमध्ये असं झालं की पैसे हे झाले, जास्त झाले सरकारकडं आणि तर सरकारला प्रश्न पडला की आता ह्या पैशाचं करायचं काय?
जास्त झाले. म्हणजे पैशाचं करायचं
बरं, बँकांमध्ये पण ठेवू शकत नाही आहे तुम्ही, इतका पैसा हे होता, त्याचं करायचं काय? तर ते सरकारने निर्णय घेतला की हे लोकांना आपण हां देऊया याच्यामध्ये कॅशच्या स्वरूपामध्ये द्यायचा निर्णय घेतला.
वितरित करूया. म्हणजे त्यांनी कॅशच्या स्वरूपात दिले की वेगळ्या काही योजना?
लोकांनी तो सामूहिकरित्या तो निर्णय नाकारला. आम्हाला अशा स्वरूपाचं कुठलेही पैसे आम्हाला नको आहेत, आम्हाला तुम्ही पैसे देऊ नका असं. अर्थात त्यांच्याकडे फुले शाहू आंबेडकर नाही आहेत, पण त्यांच्याकडे काहीतरी आणखी त्याच्यापेक्षा आयडिओलॉजी असेल त्यांची, आणि ते लोक त्या प्रगत त्या ह्यानं विचार केला त्यांनी आणि ते नाकारलं. ते आपल्याला कसं आहे की आपल्याला फ्रीला मिळालं तरी आपण पैसे घेतो आणि आता ती काही महिलांच्या प्रतिक्रिया बघितल्या, मला मिळाले पैसे मिळाले पण हे काय सरकारने केलेले योग्य नाही आहे असं पण महिला म्हटल्या.
म्हणजे महागाईचं वगैरे मग ते लगेच समोर येतं.
हां, मग तेच जर तुम्ही नाकारलं असतं, नाकारून जर तुम्ही सरकारच्या जर ह्याच्यावर बोट ठेवलं असतं, त्यांनी दाखवलं असतं की आम्हाला हे फ्रीमध्ये नको आहे, आम्ही काम करतोय ना, आम्हाला कामाला तुम्ही आम्हाला नोकरी द्या किंवा तुम्ही आम्हाला काम द्या, आणि सरकारला हे खूप करता आलं असतं.
हा, त्यातून हा मेहनतीचे पैसे
आता हा विषय नाही आहे खरं तर, म्हणजे सरकारनं ज्या पद्धतीने यश मिळवलेलं आहे, हां तो हे नाहीच आहे.
नाही, बरोबर. काय करायला पाहिजे नेमकं? हा हा बरोबर.
सरकारने ज्या पद्धतीने यश मिळालेलं आहे त्यांचं अभिनंदनच आहे, कारण त्यांनी खूप मोठं यश ह्या निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे महायुतीला.
नाही, ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे हे तर मुद्दे झाले. जो आरोप आणि ज्याचा उल्लेख पण तुम्ही केलात की संजय राऊत यांनी जे त्यांचं ट्विट आहे, त्यांची जी पत्रकार परिषद आहे, त्यात त्यांनी असं सरळ म्हटलं की हा काही जनतेचा कौल नाही आहे आणि हा आम्हाला मान्य नाही, हा नक्कीच घोटाळा झालेला आहे, पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं. आणि नंतर ट्विट करत त्यांनी असं म्हटलं की बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका घ्या. म्हणजे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जरी घोटाळा कुठे झालाय, की नेमका घोटाळा काय हे जरी व्यक्त केलं नसलं तरी ट्विटच्या माध्यमातून त्यांनी हे व्यक्त केलं की EVM मध्ये घोटाळा आहे. त्या हरल्यानंतर सतत जो विरोधी पक्ष आहे तो अशा पद्धतीचे EVM वरती ठपका ठेवण्याचं किंवा ते खापर फोडण्याचं काम करत आलेलं आहे आतापर्यंत. मग गेल्या 10 वर्षाचं जर आपण हे जर बघितलं, EVM ला घेऊन जो विवाद झाला त्यावर तुम्ही काय म्हणाल, कसं बघता?
नाही बा, हे पहा कसं आहे की पराभवाचं खापर कशावर तर फोडावंच लागतं, तो काय भाग नाही. आणि मी म्हणतो की काँग्रेसनं हे आरोप केलेले आहेत, आपने केलेले, आपच्या एका आमदारानंतर विधान ह्याच्यामध्ये सभेमध्ये ते कसं त्याचं हे आहे, फ्रॉड आहे, हे सगळं त्याने डेमो दाखवला होता, डेमो दाखवला होता त्याचा.
हा बरोबर, ते प्रात्यक्षिकच दाखवलं,
पण शेवटी कसं आहे की हे सगळे तुम्ही मीडियासमोर येऊन हे करून हा विषय मिटणारा नाही. हा धोरणात्मक निर्णय आहे, म्हणजे सरकारने घेतलेला हा धोरणात्मक निर्णय आहे. त्याच्यावर सरकार तुमचं ऐकत नाही आहे, येऊन बदलत नाही, तर तुम्हाला दाद मागायला इलेक्शन कमिशन आहे, इलेक्शन कमिशनही दाद मागत नाही तुम्हाला वाटतंय तर न्यायालय आहे, तुम्ही न्यायालयात जावा आणि न्यायालयाला पटवून द्या की बाबा हे कशा पद्धतीनं चुकीचं आहे किंवा काय. तुम्ही नुसतं फक्त त्याच्यावर बोट ठेवून नाही, हां मीडियावर येऊन स्टेटमेंट करणं पण झालं आणि EVMमध्ये घोटाळा आहे नुसतं म्हणणं व्हेगमध्ये त्याला अर्थ नाही आहे काय, तो कशा पद्धतीनं होतोय हे तुम्ही शोधलं पाहिजे.
मीडियामध्ये येऊन स्टेटमेंट देणं.
तुमच्याकडे एवढ्या व्यवस्था आहेत, यंत्रणा आहेत. बरं, अमेरिकेनं आता ही पद्धत बंद केली, पार्शली बंद केली, 100% नाही बंद केली पण पार्शली बंद केली. अनेक प्रगत देशांनी पण अनेक प्रगत देशांनी बंद केलं आहे, अनेक प्रगत देशांनी बंद केलेलं आहे.
नाही, म्हणजे जगातल्या वेग, हा हो, म्हणजे ते वापरून बंद केलेला आहे. जर्मनी सारखा देश परत आलाय, बरोबर,
आपल्याकडं एक त्याच्यातला खरं तर हे काँग्रेसनंच हे आणलेलं होतं.
सुरू केलं, बरोबर.
त्याच्यामागचा हेतूच काय होता की एवढी मोठी व्यवस्था आहे, एवढी मोठी यंत्रणा कामाला लागती. निवडणुकामध्ये ज्या बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायच्या त्याला 3-3, 2-2, 3-3 दिवस मतमोजणी चालायची काय काय ठिकाणी. ही खूप मोठी यंत्रणा व्यवस्था त्याच्यात कामाला लागते, आजही लागते, तो भाग नाही आहे. पण बॅलेट पेपरनं थोडासा त्यातला काही खर्च कमी होऊ शकतो आणि एक व्यवस्था सोपी होती.
नाही, ईव्हीएमच्या म्हणजे जो घोटाळा होतोय की नाही, म्हणजे ऍक्च्युअल असा एक प्रश्न होतो की ईव्हीएम हॅक होते की नाही. आता होते की नाही हे आपल्यासारख्या लोकांना नाही सांगता, आपण काय टेक्निकल लोक नाही आहोत, आपण ते ईव्हीएम बघितलेले नाही, आतमध्ये त्याचे कंपोनंट्स काय आहेत काय नाही आहे हे नाही आहे.
आपण नाही सांगू शकत, टेक्निकल नाही आहोत. बरोबर.
परंतु जो संशय आहे लोकांचा आणि तो संशय दूर करण्यासाठी आणि लोकांचा विश्वास हा लोकशाहीच्या ही जी प्रक्रिया आहे निवडणुकीची त्याच्यावर वाढण्यासाठी निवडणूक आयोगाने जे करायला पाहिजे, जर विरोधी पक्ष म्हणतोय की एक वेळ बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, मग तो संशय दूर करण्यासाठी एकदा निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायला काही हरकत नाहीये. म्हणजे अगदी लोकसभेची नाही म्हटलं तरी एखाद्या विधानसभेची निवडणूक घ्यायला काय हरकत नाहीये, म्हणजे जेणेकरून लोकांचा विश्वास त्या प्रक्रियेवरती वाढेल.
नाही, पण बॅलेट पेपरवर घेण्यापेक्षा सुद्धा ना मुळात कसं आहे की EVMवरचा जो अविश्वास आहे तो एकदा लोकांच्या मनातनं त्याचा संशय काढला पाहिजे. त्यांनी VVPATचा निवडणूक आयोगानं पर्याय आणला, VVPATचा पर्याय आणला, पण तरीसुद्धा लोकांना विश्वास नाही.
हा, ती मोजणी करायला पाहिजे, बरोबर आहे, ते लावलं
का की ज्यावेळेला तुम्ही एखाद्या उमेदवारानं फेरमतमोजणीची मागणी केली तर VVPATचे सगळे VVPAT तुम्ही चेक करत नाही, हां, म्हणजे त्याचं काहीतरी आणि तुम्ही करतही नाही, हां, म्हणजे तुम्ही थोडंसंच काहीतरी त्याचं सॅम्पल घेता आणि त्याच्यावर तुम्ही विषय मिटवता.
मोजत नाही, बरोबर, म्हणजे ते मॅच करत नाही, रिकाउंटिंग ज्याला म्हणतो.
मग हे लोकांच्या मनामध्ये पण जे संशयाचं मळब आहे ना, तर ते जर तुम्हाला दूर करायचं असेल तर निवडणूक आयोगानं जर तुम्ही म्हणताय तसं निवडणूक आयोगानं जर इनिशिएटिव्ह घेऊन केलं तर उत्तमच आहे, प्रश्नच नाही आहे. पण निवडणूक आयोग ह्याच्यामध्ये करेल की नाही साशंकता आहे, कारण अलीकडच्या काळातली त्यांची भूमिका जर बघितली तर थोडी जरा साशंकता आहे.
नाही, हा पण एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा हा की आता संजय राऊत किंवा महाविकास आघाडीचे इतरही नेते या विषयावरती बोलतील, भले आता त्यांचं इथे विधानसभेमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये ताकद कमी असेल, म्हणजे आमदार जे आता त्यांचे निवडून येतील त्याप्रमाणे, परंतु संसदेमध्ये त्यांचे 100 म्हणजे इंडिया ब्लॉकचे 100 पेक्षा जास्त खासदार आहेत, तर ते तिथे तो मुद्दा उचलायला पाहिजे त्यांनी, म्हणजे फक्त मीडियावरती स्टेटमेंट देऊन न थांबता त्यांनी तिथे गदारोळ केला पाहिजे.
खासदार आहेत तेच म्हटलं मी तुम्हाला, तेच म्हणतो की हा धोरणात्मक निर्णयाचा विषय आहे, तर तो तुम्ही केंद्राचा निर्णय आहे, तुम्ही तिथं त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही मांडणी केली पाहिजे आणि स्वतः ते खासदार आहेत त्यामुळे तिथं तुम्ही केलं पाहिजे.
बरोबर, आणि तो केंद्राचाच विषय आहे, बरोबर बरोबर. स्वतः संजय राऊत खासदार आहेत,
तिथं जर तुम्हाला न्याय मिळत नाही वाटलं तर न्यायव्यवस्था आहे, पण ते करण्यापूर्वी तुम्हाला ते कसं होतंय ह्याचं तुम्हाला त्याचा शोध घ्यावा लागेल.
बरोबर अभ्यास करणं आणि ते हा ते शोध घेणं.
हां, त्याचा शोध घ्यावा लागेल आणि ते लोकांना त्याचे पटलं पाहिजे की हे यस ह्या पद्धतीने होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये अनेक आता शेवटी काय आहे की ते मशीनच आहे, ते कोणीतरी तयारच केलेलं आहे, ते प्रोग्रॅम्ड आहे, त्याला काहीतरी प्रोग्राम दिलेला आहे, तो प्रोग्राम देणारी काहीतरी कंपनी आहे किंवा काय आहे, हे सगळं त्यातमध्ये आहे ना.
बरोबर, ते माणसाने तयार केलं. बरोबर. बरोबर. म्हणजे मशीन पार्शल नाहीये, जो जो प्रोग्रामिंग करतो तो पार्शल असू शकतो.
हां, असू शकतो, असू शकतो. म्हणजे हे तुम्ही म्हणजे परवा जो पुन्हा मी एक म्हणजे ह्या टेक्नॉलॉजीचा विषय आला म्हणून सांगतो मी तुम्हाला की मध्ये आता जो काही इस्रायल पॅलेस्टाईनमध्ये जे युद्ध चालू आहे, तर इस्रायलनं ते पेजर बॉम्बचा वापर केला.
असू शकतो. पेजरचं हे केलं. बरोबर. बरोबर.
तिथं काय केलं, पेजर बनवणाऱ्या कंपनीलाच त्यांनी हाताशी धरलं आणि तिथं त्यांनी तो प्रोग्राम सेट केला, जो काही बॉम्ब चिपसेटचे बॉम्ब होते ते ते सेट केले त्यांनी, म्हणजे कुठं आणि केलं ते त्यांनी.
हो हो बरोबर. आणि ते दुरून कुठून तरी ऑपरेट केले आणि ते फुटले.
आणि हे होऊ शकतं की हे जर होऊ शकतं तर तुम्ही त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रोग्राम सेट केलेला आहे त्या प्रोग्राम सेट करणाऱ्या कंपनी असेल, ऑपरेट करणारी कंपनी असेल किंवा जे काही त्याची व्यवस्था असेल, हे होऊ शकतं ना.
बरोबर. बरोबर.
शेवटी ते काय म्हणजे असं
आणि त्या कंपन्यांवरती जिथून EVM बनली जाते त्या कंपन्यांवरती पण सरकार, भारत सरकारचंच नियंत्रण आहे, त्यामुळे भारत सरकार त्यांना जसं पाहिजे तसं प्रोग्रामिंग त्यामध्ये करू शकतं.
करू शकतं, करू शकतं. त्यामुळं हे तुम्ही शोधलं पाहिजे, ते न्यायालयामध्ये प्रूव्ह केलं पाहिजे, तुम्हाला संसदेमध्ये ते मांडलं पाहिजे की हे अशा पद्धतीनं होतंय, हे दाखवलं पाहिजे.
तो संसदेमध्ये मांडलं पाहिजे.
आणि सरकारच जर हे करत असेल तर सरकारला तुम्हाला एक्सपोज करायला तुमचंच व्यासपीठ आहे, तिथंच तुम्ही नेऊन दाखवा ना.
बरोबर.
जसं राहुल गांधींनी अदानींचे काही फोटो बिटो नेऊन तिथं दाखवले केले, हे तुम्ही हे करू शकता ना, तिथं दाखवा ना तुम्ही.
बरोबर.
बरं, हे सगळा देश बघतोय की तुम्ही ज्यावेळेला अधिवेशनामध्ये ह्या गोष्टी मांडता त्यावेळेला लोकांनाही विश्वास बसेल की यस, हे ह्या पद्धतीने होतोय ना, हे चुकीचं आहे.
बरोबर.
हे मी म्हणतो हे म्हणजे कसं आहे, असा रडीचा डाव आहे. हे काय तुम्हाला मांडायचं आहे ना, पराभव आहे, पराभव तुम्ही मान्य करा. एवढ्या मोठ्या लोकांनी कौल दिलेला आहे, तो तुम्हाला मान्य करावा लागेल. नसेल तर मग तुम्हाला ते प्रूव्ह करावं लागेल की हे आहे घोटाळा, तर तुम्हाला प्रूव्ह करावं लागेल.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ही अशी त्याची एक हे आहे मला वाटतं त्यातमध्ये.